नमस्कार मंडळी, तर आपली दिवाळी क्लिनिंगची सिरीज चालू आहे. तर आज आहे एपिसोड नंबर 4. आज आपण बेडरूम स्वच्छ करणार आहोत. बेडरूम मध्ये येतात कबड, स्टोरेज फार जास्त येतं आणि त्यासोबत येतो आपला दिवाण. ठीक आहे, तर माझी बेडरूम ही मी फार सुटसुटीत ठेवायचाच प्रयत्न केलाय. रेंटेड हाऊसमध्ये तुम्ही सुद्धा भाड्याच्या घरात असणार. आपण जेवढं कमी असेल आपल्या घरी त्याचाच प्रयत्न करतो, कारण इकडून उचला त्या गावाला जा, तिकडून उचला, हर 3-4 वर्षांनी बदली होते. ठीक आहे, काहीच हरकत नाहीये. तर अशा वेळेस कपाट कसे स्वच्छ करायचे ऑलरेडी आपण एपिसोड 3 मध्ये बघितलं आहे. त्यामुळे आज आपण दिवाण कसा स्वच्छ करायचा ते बघणार आहोत. पण दिवाण स्वच्छ करत असताना एक छोटीशी टिप आहे, आधी ती ऐकून घ्या. ज्या दिवशी ऊन आहे त्या दिवशीच तुम्ही बेडरूम स्वच्छ करायला घ्यायची आहे. त्याचं कारण असं आहे की ह्या ज्या गाद्या आहेत यांना ऊन देणं फार गरजेचं असतं. पावसाळा झालेला असतो, धोधो पाऊस पडलेला असतो. आता शहराच्या ठिकाणी तर हे पॉसिबल नाहीये. मग शहरात जर तुम्ही राहत असाल आणि शहरातून हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल, तुम्हाला सुद्धा माझ्यासारखं गादी गोदड्या वगैरे असं सुकवण्यासाठी ऊन येत नसेल, तर मग अशा वेळेस काय करायचं तर ते सुद्धा सांगणार आहे. पण ऊन असलं तर जबरदस्त, कारण पावसाळ्यामध्ये जे थोडाफार ओलसरपणा असतो तो पूर्ण हे होतो. त्यामुळे कधीही बेडरूम स्वच्छ करत असताना सगळ्यात पहिले सगळे कामं घरातले आटपायचे, पण आधी उठल्याबरोबर गादी गोदड्या जे काही असेल दिवाणमध्ये ठेवलेलं ते सगळं काही त्याला ऊन दाखवून घ्यायचं. दिवसभर गादी उन्हामध्ये ठेवायची आणि नंतर झटकून व्यवस्थित मारून वगैरे पुन्हा टाकायची. सो I hope तुम्हाला ती टिप समजली असेल. सो आता आपण कामाला लागूयात. तर आज आपल्याला जास्त काहीच काम नाहीये. ड्रेसिंग टेबल स्वच्छ करणे, दिवाण स्वच्छ करणे. पण हा दिवाणमध्ये जर भरपूर स्टोरेज असेल तर मात्र भरपूर काम आहे असंच मी समजेल. सो चला पटापट आपण आता स्वच्छ करायला घेऊयात. छोट्या मोठ्या सगळ्या टिप्स शेअर करणार आहे, त्यामुळे ही दिवाळी सिरीज मिस करू नका. याची वेगळी प्लेलिस्ट शेअर बनवलेली आहे, ती सुद्धा नक्की बघा.
तर तुम्ही बघू शकता बेडरूमचा माझ्या काहीसा असा हाल आहे आणि यामध्ये तुम्हाला कपाट वगैरे काहीच दिसत नसेल. मी common bedroom as a storage bedroom म्हणून काम करते. तिथे सगळे कपाट वगैरे ठेवलेत, समोर दाखवणार आहे. इकडे हा दिवाण आहे, यामध्ये सगळं स्टोरेज ठेवलेलं आहे. आज स्टोरेज जमलं माझ्याकडनं जर गाद्या निघाला तर मी नक्कीच करेल, कारण मला एकटीला हँडल करायचं आहे. त्यानंतर तिकडे जे तुम्हाला दिसत आहे ते कबड मोठं, सॉरी तिथे जे दिसत आहे ते कार्डबोर्ड आहे. सो तो कार्डबोर्डमध्ये पूर्ण निर्वीचे खेळणे आहेत, तर ते सुद्धा सॅग्रिगेट करायचे आहेत. बरेच खेळणी फेकून द्यायचे आहेत. त्यानंतर इकडे स्टूल, यावरती ही लॉन्ड्री बॅग आहे आणि हे खुर्च्या जे आहेत ते तुम्हाला दिसत आहे ह्या इथे नसतात. तर आताच कपडे जे आहेत ते सुकवले होते, म्हणजे रात्री दिवसभर ऊन पडत नाही, तर मग रात्री फॅनच्या खालीसाठी ह्या आता पुढच्या हॉलमध्ये नेऊन ठेवते आणि याला अटॅच अशी बाल्कनी आहे, तर बाल्कनी आपण नंतर कधीतरी स्वच्छ करणार आहोत. तर अशा पद्धतीने आज मेन टास्क आहे तो म्हणजे दिवाण क्लीन करणे. सो ते सुद्धा करून घेऊयात. ही माझी सेकंड बेडरूम आहे. तर ह्या सेकंड बेडरूममध्ये मी हे दोन्हीही कबड जे आहे ते व्यवस्थित स्वच्छ केलेत. तुम्ही बघितलं नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शनला लिंक देते किंवा व्हिडिओच्या शेवटी भेटेल. आणि ही सुद्धा बऱ्यापैकी मी सुटसुटीत ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला आता आपण क्लीन करून घेऊयात.
सगळ्यात पहिले गादी काढण्याच्या आधी अशा पद्धतीने ठोकून घ्यायची. कोणताही दांडा, मॉप असं काही घेऊ शकता. काडी असेल तर जबरदस्त पद्धतीने करू शकतो. आता हे करत असताना जर उन्हामध्ये तुम्ही ठेवत असणार तर हे या स्टेजला नाही करायचं. हे तुम्हाला कधी करायचं, जेव्हा उन्हातून तुम्ही मग आतमध्ये आणता, कारण दिवसभर त्यावरती धूळ बसलेली असते तेव्हा करायचं. पण आता मला इथे काही ऑप्शनच नाहीये, त्यामुळे मग मी एक जे आहे ती मॉपचा वापर करून केले आणि एक सरळ झाडूचा असा उलट्या पद्धतीने वापर करत आहे. खूप धूळ निघते बघा, या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. जबरदस्त ट्रिक ही आहे बघा.
तर पुढची टिप त्यांच्यासाठी आहे की ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत. ठीक आहे, आता मुलं आहेत त्यामुळे कधीतरी सू होतेच मुलांकडनं. तर जर गादीवरती त्यांनी सू केली असेल आणि पावसाळ्यामुळे तुम्ही बाहेर ती सुकवू नाही शकत किंवा तुम्ही शहरी भागात राहतात, तर जे शहरी भागात राहतात, जे उन्हात ही सुकवू शकत नाही, अशांनी काय करायचं आहे आज की ज्या दिवशी क्लिनिंग करता त्या दिवशी खाली चटई टाकायची, चटईवरती गादी ठेवायची, पूर्ण गादीवरती बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि थोडंसं मीठ त्यामध्ये टाकायचं आहे. आणि नंतर हातामध्ये जे आहे एकदम सॉफ्ट वाली घासणी असते बघा, ती पिवळी आणि नंतर ग्रीन कलरचं थोडं आहे, ती सॉफ्ट घासणी घ्यायची, असं असं घासायचं आहे आणि नंतर तो बेकिंग सोडा आणि मीठ जे आहे ते झटकून टाकायचं आहे. आता ज्यांच्याकडे आहे की उन्हामध्ये ते सुकवू शकतात अशांनी खूप सूचा वास येत असेल तर मग हे ट्रिक करायचे आणि त्यानंतर मग उन्हामध्ये सुकवण्यासाठी टाकायचंय. पूर्ण सूचा वास नाहीसा होतो. आणि सगळ्यात महत्वाचं, लहान मुलं असेल तर बेड प्रोटेक्टर नक्की वापरा. माझी मुलगी आता 3.5 वर्षात झाली, ती काही सू वगैरे करत नाही, त्यामुळे मी बेड प्रोटेक्टर काढून टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही टीप बेसिक आहे, पण मग मुलांच्या सूचा खूप वास येतो आणि तो आपल्या आपण झोपलो की अंगाला सुद्धा लागतो आणि कोणी पाहुणे आले तर मग खूप वियर्ड वाटतं. सो अशा वेळेस ही टीप फॉलो करा.
आधी मी सगळ्यात पहिले गाद्या ज्या आहेत त्या व्यवस्थित झटकून घेतल्या, काही धूळ वगैरे आहे. पण ही जी मी गादी आहे माझी, यामध्ये बिलकुल धूळ वगैरे काहीच होत नाही. ही प्रमोशनला आली होती आणि खूप चांगली गादी आहे. पण ह्या ज्या आपल्या नॉर्मल गाद्या असतात यामध्ये मात्र खूप धूळ असते आणि ती झटकली, खूप सारी धूळ सुद्धा जी आहे त्यामधनं निघाली आहे. Then होतं की आता बघा, गाद्या म्हटलं तर त्याखाली असं आपलं रद्दी वगैरे असतेच नाही का, तर सगळं काही हे करून घेते आहे व्यवस्थितरित्या. तर तुम्हाला काही गोष्टी मी इकडे सांगणार आहे. जेव्हाही तुम्ही हे काम करत आहात तर कामाला वेळ लागणार आहे. सो तुम्हाला निवांतपणे हे काम करायचंय, म्हणजे आतले घरचे जे रोजचे काम असतात ते सगळ्यात पहिले तुम्हाला आटपून घ्यायचे आणि एक्स्ट्रा टाइम तुम्हाला काढायचा. आणि हे करत असताना मात्र एका गोष्टीची काळजी घ्यायची, ती म्हणजे पाणी प्यायचं विसरायचं नाही. पाणी प्यायचं आहे तर इकडे मी डायरेक्टली एक लास्ट क्लिप तुमच्यासोबत ऍड करते खरं तर, कारण कसं आहे मी अक्षरशः या गाद्या उचलून आणि ठेवून एवढी
थकले होते की मला डायरेक्ट घाम फुटला होता, कारण आता एवढ्या मोठ्या गाद्या म्हटल्या तर एकटीनेच मी केलेलं आहे, नाही तर एरवी काय करत असते मी, तर दोघं मिळून आम्ही करत असतो बघा, म्हणजे दोघं मिळून घेत असतो अशा पद्धतीने आणि काढत असतो, कारण जड आहे या गाद्या. पण यावेळेस मी त्यांचा भरोसा केला की चला आपण आज करू उद्या, आणि असं करत करत 2 हप्ते माझे लोटले. पण मग कसं असतं, बिचाऱ्यांना सुद्धा सॅटर्डे संडे सुट्टी असते, त्यामुळे थोडं रिलॅक्स पाहिजे. म्हटलं चला मी माझ्या यानेच करते. आणि आता आपल्याला गादी कशी साफ करायची ते सांगते. जर ऊन नसेल तर, आणि तुमच्याकडे जर व्हॅक्यूम असेल तर त्यांच्यासाठीची खरं तर ही टीप आहे. व्हॅक्यूम क्लीनरचा अशा वेळेस खूप उपयोग होतो. खरं तर माझ्याकडे नव्हतं, पण मी बघा मला प्रमोशनला आलं होतं इंस्टाग्रामसाठी, तर मला खरंच त्याचा फायदा होत आहे. तर झाडून घेऊ शकता तुम्ही सरळ, आणि गादीवरती जर काही असेल कचरा वगैरे तर ते सरळ झटकून आपल्याला घ्यायचं आहे. मी इकडे सरळ व्हॅक्यूमचा वापर करते, आणि व्हॅक्यूमचा वापर का करते तर हे मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर बघू शकता तुम्ही खाली पूर्ण पांढरी बुरशी लागलेली आहे. म्हणजे मला असं झालं की बरं झालं मी आज साफसफाई करायला घेतली. गादी बघू शकता, म्हणजे खाली जे दिवाणला बुरशी लागली होती ती सगळी बुरशी गादीला लागली आणि त्यामुळे गादीतून खूपच वास येत होता. आणि ह्या गादीला खरं तर उन्हाची खूप गरज आहे, त्यामुळे मग मी ही गादी काय केली तुम्ही नंतर बघणारच आहात. ही गादी वरती ठेवली, म्हणजे ॲटलीस्ट फॅन खाली सुद्धा तरी होईल, आणि हळूहळू आता पाऊस कमी सुद्धा होईल, तर तेव्हा आपण हिच्यावरती काम करूयात अशा पद्धतीने.
जर तुमच्याही घरामध्ये दिवाणला बुरशी लागली असेल तर दिवाणला पाणी लावून पुसायचं नाही, कोरडाच कपडा घ्यायचा आहे आणि त्यानेच करायचंय, कारण ऑलरेडी मॉइश्चर पकडलेलं असतं. आपण असतं की पाण्याने पुसलं की हे होतं, पण नाही, ते पुन्हा मग सुकवण्यासाठी फार वेळ लागेल, तुम्हाला दिवसभर फॅन चालू लावून ठेवावा लागेल, तरी थोडंफार पाणी त्यात असतंच. सो अशा वेळेस कोरड्या कपड्यानेच आपल्याला सगळं पुसून घ्यायचं आहे.
तर मी गादी जी आहे पहिले एका बाजूने झटकून घेतली, दुसऱ्या बाजूने बाकी जिकडच्या साईडने बुरशी ती सरळ खाली काढली. त्यानंतर मी ट्राय केलं की ही जी बुरशी आहे चला यावर बघूयात आपण याने निघते का, पण मग कचरा वगैरे तर होता यावरती, तर तो कचरा व्यवस्थित काढून घेते व्हॅक्यूम क्लीनरने. पण हे करत असताना मात्र मग मला असं जाणवलं की नाही, आपल्याला हे कपड्यानेच पुसावं लागेल. तर मी हे बघा या पद्धतीने एकदम व्यवस्थित क्लीन केलेलं आहे. समोर तुम्हाला दाखवतेच, पण हा रिझल्ट आहे. बिफोर बघू शकता तुम्ही कसं आहे आणि आफ्टर बघू शकता, अगदी तुमच्या समोर आहे. तर कसं करायचं ते तुम्हाला आता सगळ्यात पहिले सांगते. तर मी इकडे काय केलं, सगळ्यात पहिले वरची जी बाजू आहे ती पूर्ण कपड्याने पुसून घेतली. म्हणजे आधी पहिले सगळ्या ज्या वरच्या बाजू आहेत त्या चारही बाजू कपड्याने पुसून घेतल्या आणि एक एक सेक्शन केला. आता तुमचा दिवाण यापेक्षा मोठाही असू शकतो, छोटाही असू शकतो, कंपार्टमेंट मोठे छोटे असू शकतात. तर एक एकच काढायचं. आणि तुम्ही बघू शकता आतल्या साईडने सुद्धा किती बुरशी लागलेली आहे. आता ही बुरशी तुम्ही बघू शकता फक्त कोरड्या कपड्याने मी पुसून घेते आणि खूप इझिलीरित्या ही पुसली जाते बघा. त्यामुळे बिलकुल कपडा ओला करायचा नाही. जर ओला केला तर मग आपलंच काम वाढतं आणि त्यातून मेन म्हणजे जर तुम्ही मुंबई पुण्याच्या ठिकाणी राहत असाल, पाऊस अजूनही सुरू आहे आणि मग त्यामुळे मग हे खूप होऊन जातं. कदाचित हा व्हिडिओ येईपर्यंत पाऊस गेलेला सुद्धा असेल, पण मला माहित नाही. सध्या तर मी जेव्हा हा व्हिडिओ शूट करते तेव्हा इकडे पाऊस चालूच आहे. त्यामुळे मी आधी काय केलं, दोन दोन कंपार्टमेंट काढले. तर तुम्हाला जर निळी कलरची थैली दिसत असेल तर त्याच्या खाली सुद्धा तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसत असेल, जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर ते सुद्धा व्हाईट झालेलं आहे, म्हणजे ती बुरशी आहे बघा.
तर खूप इझिली निघून आली. पण एवढं आहे की मला हे तरी कळालं की मला अजून पुढच्या महिन्यात मात्र याच्याकडे बघावं लागणार आहे, कारण पावसाळा चालू अजून 15-20 दिवस तरी पाऊस राहीलच.
आणि
त्यामुळे पुन्हा एकदा मी बघेल की ही काय होते काय नाही आणि मग त्या हिशोबाने पुन्हा एकदा जे आहे जर असं व्हाईट झालं तर पुसून घ्यावं लागेल. सो या पद्धतीने शहरी भागामध्ये मेंटेन करावं लागतं. खरं तर गावाकडे हे बघ म्हणजे मला खूपच आवडतं, गावाकडे असं होत नाही. ते राहते म्हणजे धूळ, गावाकडे धूळ प्रचंड राहते, कारण रस्ते वगैरे राहतात, रस्त्यावरतीच आपले घरे वगैरे असतात रस्त्यांच्या कडेलाच आणि त्यामुळे खूप धूळ असते. आणि मी फक्त पांढऱ्या मी कोरड्या कपड्याने व्यवस्थित हे पुसून घेतलं आहे आणि जो काही कचरा राहिला होता तो कचरा सगळा मी व्हॅक्यूम क्लीनरने कलेक्ट करून घेते. इथे तुम्ही झाडूचा वापर करू शकता. तुम्हाला अजून कशा रिलेटेड क्लीनचे व्हिडिओ हवे आहेत हे सुद्धा मला सांगू शकता. आणि इथे जे तुम्हाला बॉक्सेस दिसत आहेत यामध्ये मी माझे भांडे ठेवलेले आहेत एक्स्ट्रा आलेले, कारण आता बऱ्याचदा आपल्याला कोलॅबोरेशन येतात किंवा यामध्ये सुद्धा भांडे एक्स्ट्रा झालेले आहेत. आणि तसेही आईने संसार बाटलीमध्ये माझं लॉकडाऊनमध्ये लग्न झाल्यामुळे भरपूर गोष्टी मला दिल्यात आणि त्या गोष्टी अशा पद्धतीने मला ठेवाव्या लागतात. शेवटी आई आई असते, आई वडील शेवटी आपले नाही का. मग मी ते एक्स्ट्रा जे आहेत खोक्यासहित यामध्ये ठेवलेत आणि ज्यांना खोकं नव्हतं त्याला कॅरी बॅग दिसते तुम्हाला, म्हणजे घाण झाली तर आपलं भांडं घाण होणार नाही, कॅरी बॅग होईल. भलेही तुम्ही स्टोरेजमध्ये असं ठेवत आहात तरी पण प्रत्येक गोष्ट जी ठेवणीतली आहे ती अशा पद्धतीने स्टोअर करायची आणि त्याच्यावर मी अशा पन्न्या टाकून दिलेल्या आहेत बघा. या पन्न्या यासाठी टाकल्यात की यामध्ये सुद्धा धूळ होऊ नये म्हणून. सो ही ट्रिक सुद्धा तुम्ही नक्की फॉलो करून बघा. तर दोन्हीही आपले जे कंपार्टमेंट आहे त्यामधलं सगळं काढून मी व्यवस्थितरित्या जे आहे लावून घेतलेलं आहे, व्यवस्थित रचून घेतलेलं आहे. असं केल्यामुळे बघा मध्ये मध्ये ब्रेक सुद्धा तुम्ही घेऊ शकता, एकदा सगळं करत बसायचं नाही. दिवाण आहे, दिवाणमध्ये आपल्या नाही त्या गोष्टी स्टोअर असतात, त्यामुळे दिवाणला वेळ लागणार. मग ज्या दिवशी खूप फावला वेळ आहे फक्त त्या दिवशी करायचं आहे आपल्याला, हे या गोष्टीची काळजी घ्यायची. मला फक्त दिवाणचे हे 4 कंपार्टमेंट क्लीन करण्यासाठी 2 ते 2.5 तास गेले आहे, कारण मला शूट सुद्धा करावं लागतं, कदाचित त्यापेक्षा 1 ते 1.5 तास सुद्धा लागला असता. पण मग निर्वी नव्हती, ती स्कूलला गेली होती, त्यामुळे मला टास्क होता आणि मी स्वतःला टास्क दिला होता की मला जे आहे हे करायचंच आहे, कारण ती जर असती तर ती याच्यात जाऊन बसा आहे आणि याला बुरशी लागलेली आहे. त्यामुळे माझं असं झालं की बाकीच्या गोष्टी नाही झाल्या ती येईपर्यंत तरी चालेल, पण मात्र सगळं काही आधी स्वच्छ झालं पाहिजे, ॲटलीस्ट डस्टिंग सुद्धा व्यवस्थित झालं पाहिजे. आता काही गोष्टी अशा होत्या की त्याला खरंच खूप धूळ झाली होती, जसं मी तुम्हाला सांगितलं की अक्षरशः नाही काही गोष्टींना कॅरी बॅग भेटली तर मग ती डायरेक्ट ठेवलं तर त्याच्यावर धूळ झाली होती, तर हेच कारण आहे. कॅरी बॅग तुम्ही इझिली फेकून देऊ शकता. आता घरात आपले एवढे मोठे भांडे असतात आणि तुम्ही बघा स्टोअरचे सुद्धा घासायला बसलं तर आपलं किती काम होईल ना, त्यापेक्षा ही ट्रिक फॉलो करायची, ती कॅरी बॅग ठेवायची आणि जेव्हा आपल्याला ते काढायचं तेव्हा तर मग आपण घासूनच घेऊयात. सो या पद्धतीने मी सगळं काही साफ करून घेतलं, काना आणि कोपरा व्यवस्थित साफ करून घेतला. आणि एक गोष्ट अजून मी फॉलो केली, जेव्हा माझा नवीन दिवाण घेतला, आता 4 वर्ष झाले खरं तर त्या दिवाणला लग्नाच्या वेळेस घेतलेला, तर त्याची जी कॅरी बॅग आहे ती बऱ्यापैकी जशी निघली तशीच काढली, असं स्वतःहून पूर्ण कॅरी बॅग काढली नाही, त्यामुळे ते सुद्धा प्रोटेक्शन आहे. आणि दिवाण एका कोपऱ्यात असल्यामुळे तुम्ही बघू शकता निर्वी आहे ना, निर्वी काही गोष्टी मागे पुढे इकडे टाकून देत असते, त्यामुळे खूप साचलं होतं. आणि यामध्ये सामान असल्यामुळे माझ्याकडून ना व्यवस्थित जे आहे सरकवता येत नव्हतं, तरी पण मी ट्राय करत बऱ्यापैकी अलीकडे ओढण्याचं. आणि हे सगळं काही आधी काढून घेते. आणि काही काही गोष्टी अशा होत्या की मी इतके दिवसपासून सापडत होते, जसं माझा चष्माचा तुम्ही बघू शकता त्याचं केस आताशी मला सापडली आहे. तिचा ID card बी इतक्या दिवसाचं तरी मला वाटलं होतं इकडे जाईल, पण मला असं हिंमत नव्हती की दोन्ही गाद्या घेऊन हे कसं करणार. आणि व्हॅक्यूम क्लीनरने हे इतकं जबरदस्त असं साफ झालं बघा, म्हणजे पूर्ण धूळ जाळ्या वगैरे सगळं काही क्लीन झालं. आणि हे मी दर महिन्यातून करत असते, पण प्रॉब्लेम असा झाला की आता एकावर एक दोन गाद्या झाल्यामुळे ना मला सरकवल्याला थोडा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मला हसबंडची हेल्प घ्यावीच लागते. पण आज मी केलं, त्यामुळे नेक्स्ट टाइम सुद्धा मीच करेल. आणि यस, अशा पद्धतीने जर मोठं तुमच्याकडे असेल ना कापड तर ते नेहमी शहरी भागात तुम्ही राहत असाल तर खाली ठेवा, म्हणजे गाद्या सेफ राहतात. जर बुरशी लागली तर आपल्या ॲटलिस्ट गाद्यांना लागत नाही. माझ्याकडे हे चारही होते, 2-3 कुठे पडले काय माहीत. असंच होतं जेव्हा भाड्याच्या घरात एक इथे ना काहीच कंपार्टमेंट नाही आहे, त्यामुळे मला सुचतच नाही या घरात कुठे काय ठेवलेले. त्यामुळे मी बऱ्यापैकी गोष्टी ज्या आहेत त्या अशी त्यावरती लेबल लावून ठेवते आणि माझ्या हसबंडला सांगते की हां मी ही गोष्ट इथे ठेवली आहे बघा, काय माहिती बाळ झाल्यापासून मे बी मला हे खूप होतंय, ब्रेन फॉग झाल्यासारखं होतंय. तुम्हालाही असं होतंय का? मला खरंच कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे असं ठेवल्यामुळे ना काय होतं की बऱ्याचदा जी मॉइश्चर वगैरे असतं ते सुद्धा ट्रॅप होत नाही. आणि मेन म्हणजे बघा आता बुरशी कशी लागली, मधल्या भागात तर बुरशी नाही लागली कारण हे होतं, पण आजूबाजूला गादीला बुरशी लागली तर तेव्हा तिथे काही खाली नव्हतं म्हणून, त्यामुळे असं खाली जर काही ठेवलं ना तर आपल्याला ते खूप हेल्प. तर सगळ्यात मेन म्हणजे आता मी गादीसुद्धा व्यवस्थित ठेवून घेते आहे इकडे. आणि तुम्ही हवं तर हा जो काही वरचा दिवाण आहे तो मग ओल्या कपड्याने पुसून घेऊ शकता, जी वरची बाजू जी कधी ओपन राहते ती, आणि नंतर व्यवस्थित आपल्याला गाद्या ठेवायच्यात. आता हे जेव्हा तुम्ही उन्हातून गादी ठेवता तर तेव्हा इथे ती स्टेप तुम्हाला करायची, ते म्हणजे ती मारायची आहे, म्हणजे जी एक्स्ट्रा धूळ वगैरे सगळं काही आहे ते निघून जातं. आणि कडकडीत उन्हामध्ये सुकली ना तर खरंच खूप जबरदस्त असतं, त्यामधला जो काही स्मेल वगैरे आहे तो सगळा नाहीसा होतो. आणि तुम्ही बघू शकता किती सारा कचरा निघालेला आहे बघा, इथून तुम्हाला दाखवायचंच मला राहिलं तर बघा किती निघाला. आणि व्हॅक्यूम क्लीनरचा खरंच उपयोग झाला. मी खाली लिंक देते, तुम्ही तिथून घेऊ शकता. त्यानंतर मी सगळे जे जाळ्या वगैरे आहेत त्या काढून घेतल्या, सरळ झाडूचा वापर केला. तुमच्याकडे वेगळं काही असेल तर त्याचा वापर करू शकता. मी झाडूला सरळ सॉक्स घालत असते जर खूप जाळी झाली असेल, पण आता रिसेंटली मी सगळं साफ केलं होतं त्यामुळे एवढे जाळे वगैरे काही झालं नव्हतं. फक्त दिवाण माझा बाकी होता तेवढा तो साफ करून घेतला. आधी सगळ्यात पहिले ते केलं आणि व्यवस्थित साफ करून घ्यायचंय. जे आपले लाईट बल्ब असतात ते सुद्धा व्यवस्थित क्लीन करून घेतले. नंतर फ्रेम वगैरे ज्या असतील त्या स्वच्छ करायच्या. आता मोर्चा वळाला तो म्हणजे दरवाजांकडे. आपण सगळं काही साफ करतो पण दरवाजांना विसरूनच जातो आणि त्यामध्ये मेन म्हणजे असतं हे कड्या वगैरे, तर ह्या कशा साफ करायच्या ते सुद्धा खूप सोप्या ट्रिकने सांगते. काही वेगळं सोल्युशन वगैरे आपल्याला करायची गरज नाही, खूप इझिली करू शकतो. फक्त ताराची घासणी घ्यायची, त्यावरती पाणी लावायचं, डिशवॉश लिक्विडने फक्त घासून घ्यायचं, फार इझी. आणि जर तुम्हाला हे काहीच करायचं नसेल तर एक WD-40 म्हणून स्प्रे येतो, तो स्प्रे मारायचा, थोडं 5 मिनिटं थांबायचं आणि नंतर तुम्ही बघू शकता खूप छान त्याचा पण रिझल्ट आहे.
तो सुद्धा जबरदस्त आहे, पण मी इकडे घासणीने खरं तर हे घासून घेते आहे आणि खूप छान निघलं, कारण याच्यावरती फार चिकटपणा झाला होता. तर कधी कधी काही गोष्टी अशा असतात की जोपर्यंत आपण घासत नाही तोपर्यंत मनाची शांती होत नाही, बस तसंच काहीतरी आहे. आणि दरवाजाला तुम्ही बघू शकता की एक पांढरा पट्टा तुम्हाला इथे दिसत आहे. तर या पांढऱ्या पट्ट्यावरती ना मी आल्यापासून असं घासलं नव्हतं आणि मला ना त्यावरती ना घाण अशी दिसत होती जी की पुसल्यावर सुद्धा निघत नव्हती, त्यामुळे मी सरळ घासणीचा आज वापर केला. आणि दरवाजा कसा आहे की आपला फॅन चालू राहतो, त्यामुळे लाकडी जरी असला तरी फॅन चालू असल्यामुळे तो सुकून जाईल. सो या पद्धतीने बघा दरवाजा सुद्धा माझा व्यवस्थित साफ झालेला आहे समोरच्या बाजूने आणि कड्या पण बघा किती व्यवस्थित क्लीन झालेल्या आहेत. त्यानंतर मग मी मागची बाजू सुद्धा व्यवस्थित साफ करून घेतली. मग मी डायरेक्टली स्प्रे बॉटलमध्ये डिशवॉश लिक्विड टाकलं थोडंसं, तुम्ही कम्फर्ट सुद्धा टाकू शकता, म्हणजे घरातील जो कुबट वास आहे तो सुद्धा नाहीसा होतो. आणि इकडे सगळं काही व्यवस्थितरित्या पुसून घेतलं. तर आता तुम्हाला जवळच एक दरवाजा दिसतोय, तर तो बाथरूम आहे. आपण बाथरूमची डीप क्लीन तर बघणारच आहोत, तेव्हा तो मी साफ करणार आहे. समोरच्या बाजूने तो सुद्धा मी पुसून घेतलाय, तेव्हा तर आपण व्यवस्थित स्वच्छ करणार आहोत. मागून सुद्धा जो पांढरा पट्टा होता तो सुद्धा मी व्यवस्थित साफ करून घेतला. आता आले बोर्ड, तर बघा बोर्ड सुद्धा तुम्हाला काय करायचंय, फक्त कोरड्या कपड्याने बघायचं निघते का, तर नाहीतर ओला कपडा करायचा आहे, एकदम कमी ओला असला पाहिजे बघा, आणि त्याने साफ करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने डाग झाले होते दरवाजावर, तर ते फार व्यवस्थित येते आणि स्वच्छ झालेले आहेत. अशा पद्धतीने मी स्वच्छ करून घेतले. आणि तुमचेही दरवाजे वगैरे असं व्हाईट फर्निचर तुमच्याकडे असेल तर थोडीफार सॉफ्ट घासणीचा वापर करू शकता, जेणेकरून त्याच्यावरती स्क्रॅचेस वगैरे होणार नाही. आणि अशा पद्धतीने पुसून घ्यायचं. खरं तर जेव्हाही घरामध्ये फर्निचर आणतो, सगळं आणतो, तर कधीही कलर चूज करत असताना जर व्हाईट घेत असाल तर मेंटेन होईल का या गोष्टीकडे नेहमी लक्ष द्यायचं. त्यानंतर बघा हे एक व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं, हे टूल मला फार जबरदस्त वाटलं. त्यानंतर मी दरवाजे वगैरे क्लीन केल्यानंतर आले सेम म्हणजे या मोठ्या विंडो क्लीन करण्यासाठी. तर हे ट्रॅक व्यवस्थित आधी साफ करून घेते, कधी खालचे ट्रॅक करते पण हे याच्याकडे लक्षच गेलं नाही. पण आज ठरवलं होतं काही हो हे साफ झालंच पाहिजे. आणि या टायमापर्यंत निर्वी सुद्धा येऊन गेली होती, त्यामुळे ती सुद्धा मला मदत करत होती नाही का, खाली तिचं झाडून वगैरे स्प्रे करणं हे सुरू होतं. आणि हे बघा हे व्यवस्थितरित्या निघतं सुद्धा, त्यामुळे तुम्ही हे व्यवस्थित धुवून असं वाळवून सुद्धा शकता. तर हे छान पद्धतीने मी साफ करायला घेतलं आणि काही जे जाळे वगैरे होते मग त्या झाडू वगैरेचा वापर केला आणि डायरेक्टली पुसून वगैरे घेतलं. तर अशा पद्धतीने सगळं साफ झालं. राहिले फक्त कर्टन्स. तर कर्टन्स हे मी सगळ्या घराचे एकदाच कर्टन्स काढायला घेणार आहे, त्यामुळे ते घेतले नाहीये. आणि गॅलरी ही सुद्धा आपण एकदा सगळ्या साफ करायला घेणार आहोत. तुम्ही बघू शकता ट्रॅक सुद्धा आपले साफ झालेले आहेत आणि व्यवस्थितरित्या सगळं घाण जाळे सगळे निघाले आहेत. त्यानंतर झाडून घेतलं व्यवस्थितरित्या आणि नंतर घर पुसून घेतलं. आता राहिला प्रश्न म्हणजे कार्डबोर्डचा. तर कार्डबोर्डचं निर्वीचं राहिलं सॅग्रिगेट करायचं, पण ते मी थोड्या संध्याकाळी केलं. म्हटलं ते एवढं काही त्याच्यामध्ये नाहीये, फक्त काय करायचं आहे ते वेगळं करायचं आहे, तर ते तर होऊनच जाईल, त्याला काही टेन्शन नाहीये. त्यानंतर सगळं घर पुसून घेतलं आणि त्यानंतर सगळी आवरावर झाली. सो अशा पद्धतीने तुम्ही करा. आणि मी तुम्हाला 2 स्टेपमध्ये सांगेल खरं तर बेडरूम स्वच्छ करायला, त्याला 2 ते 3 दिवस द्या. पहिले तर तुम्ही तुमची पूर्ण डस्टिंग करून घेऊ शकता आणि एक दिवस तुम्हाला फक्त कपाट स्वच्छ करण्यासाठी द्यायचा आहे, कारण त्यामध्ये आपले कपडे असतात, घडे करण्यासाठी किंवा वेगवेगळे कपडे ठेवण्यासाठी फार वेळ लागतो. आणि दिवाणसाठी स्पेशली एक दिवस द्या. हळूहळू करायचं, दिवाळी अजून खूप दूर आहे, त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने हळूहळू
रित्या जर गेलात तर दिवाळीपर्यंत तुमचं सगळं घर आणि प्रत्येक कानाकोपरा व्यवस्थित साफ होतो. तर आफ्टर लुक तुम्ही बघू शकता किती छान वाटत आहे. दरवाजे सुद्धा स्वच्छ झालेले आहेत आणि बेडरूम सुद्धा खूप प्रसन्न वाटत होतं. तर अशा पद्धतीने मला हे सगळं करण्यासाठी बराचसा वेळ लागला, पण बाळ सांभाळून हे केले आहे. तिने सुद्धा मदत केली आहे बरं का मला. सो पटकन व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की ऑल करा आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशा रिलेटेड हवा आहे हे मला कमेंटमध्ये नक्की विचारा आणि आरसा कसा साफ करायचा हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.